लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून या पुलाकडं सर्व वर्धेच्या जनतेचं लक्ष होतं मागच्या जवळपास मागच्या अकरा बारा वर्षापासून हा पूल प्रलंबित होता आणि ज्या पद्धतीनं वर्धेतल्या जनतेला निवडणुकीच्या दरम्यान आपण आश्वस्त केलं होतं की के खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिली प्रायोरिटी आपण या पुलाला देऊ आज एक समाधान आहे की एक वर्ष आता पूर्ण होत आहे माझं आमदार खासदारकीचं या खासदारकीच्या एक वर्ष पूर्ण होतानाच हा अकरा बारा वर्षापासून प्रलंबित असलेला पूलसुद्धा पूर्णत्वास गेलेला आहे आज मध्यंतरीसुद्धा येऊन गेलो होतो आज पाहणी करण्याकरिता आलो होतो आमचे डेप्टी इंजिनियर या ठिकाणी आहेत नळगेरसाहेब त्यांच्याकडनं माहिती जी घेतली त्या अनुषंगानं येत्या आठ दिवसामध्ये संपूर्ण पूल हा कम्प्लीट होईल असं त्यांचं या निमित्तानं सांगणं आहे एक लास्ट टच जो आहे जो लास्ट टच द्यायचा असतो तो लास्ट टच या ठिकाणी देणं चालू आहे आणि एक आठ ते दहा दिवसामध्ये हा पूल वर्धेकरांकरता वाहतुकीस मोकळावी अशी अपेक्षा करायला हरकत नाही <laughs> <laughs> अरे बाबरे आजच मान्य आणि मी एका कार्यक्रमाला आर्वीमध्ये सोबत होतो आपण एक गंमत म्हणून तो विषय घेतला होता की तडससाहेबांना नाव या पुलाला द्यावं आता ॲक्च्युली तो एक, एक गमतीचा भाग म्हणून त्यावेळेला आपण भाषणामध्ये बोललो होतो परंतु आता इतकं समाधान आहे की पूल पूर्णत्वास गेला आहे आणि फक्त अपेक्षा मी इतकी करतो सर्व राजकीय लोकांच्याकडनं सुद्धा की आता एकदा पूल कंप्लीट झाल्यानंतर या पुलाच्या उद्घाटनाकरता विलंब लावू नये नाही पूल पूर्ण झाल्यानंतर पुन्हा दोन दोन महिन्यापर्यंत पुलाच्या उद्घाटनाची तारीखच भेटत नाही लोकं सफर होतात आणि बारा वर्ष पूल पेंडिंग होता त्यामुळं मला जरी वाटतं की कोणत्याच राजकीय नेत्यांनी या पुलाचं भूमि उद्घाटन करू नये असं माझं स्वतःचं मत आहे कोणत्याच म्हणजे नैतिक अधिकार जो असतो ना कुठलं तरी काम करत असताना आपल्याला नैतिक अधिकार पाहिजे तो नैतिक अधिकारच कुठल्याच राजकीय नेत्याला या पुलाचं उद्घाटन करताना नाही आहे असं माझं स्पष्ट मत त्यामुळं कोणी आता हे उपट धंद्य काही करू नये या ठिकाणी की आता उद्घाटन करू हे करू सरळ करा मोकळा करा आणि वाहतुकीच मोकळा करा बस संपला पाहिजे काम जर विदिन टाईम जर झालं असतं दोन वर्षात तीन वर्षात तो उद्घाटन केलं असतं समजू शकलं असतो बारा बारा वर्षा जर नंतर जर आपण या पुलाचं उद्घाटन करत असतो तर मग आपल्यासारखे आपणच आहे असंच समजायला हरकत नाही त्यामुळं मी तरी समजतो मी तर करणार नाही मी या पुलाच्या उद्घाटनाकरता येणार नाही हे मी आज या ठिकाणी ग्वाही देतो मी येणार नाही या पुलाच्या उद्घाटनाकरता कारण की नैतिक अधिकार गमावून बसलेले आहेत सर्व लोकं आणि बारा वर्षाच्या नंतर तेरा वर्षानंतर एक पूल जो पूल दोन तीन वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे चार वर्षापर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे तो पुलाकरता जर बारा बारा वर्ष लागत आणि त्याच्यानंतर आपण त्याचं भूमिपूजन लोकार्पण जर घेत असो तर म्हटलं तर खूप अति होऊन जाईल त्यामुळं कोणीच याचा भन फार पडू नये एकदा काम झालं की तात्काळ एखाद्या आम नागरिकाला बोलवावं त्याच्या हातनं नारळ फोडावं एखाद्या रिक्षावाल्याला बोलवा एखाद्या ऑटोवाल्याला बोलवा ज्याला त्रास सहन करावा लागला सामान्य जनतेला बोलवा त्याच्याकडनं नारळ फोडून घ्या इथं आणि पूल मोकळा करा